मॅडम, काय सांगणार? आज तुम्ही कारवाई केलेली आहे आणि घरगुती वापरासाठी वापरण्यात येणारे गॅस सिलेंडर तुम्ही जप्त केलेले आहेत, काय सांगणार?
बऱ्याच अ, दिवसांपासून तक्रारी येत होत्या की हॉटेल किंवा तत्सम व्यावसायिक ठिकाणी घरगुती सिलेंडरचा वापर केला जातो म्हणून. त्यामुळेच आज आमचं पथक तहसील कार्यालयाचं, आमचे जे निरीक्षक आहेत, पुरवठा निरीक्षक अधिकारी जाधव साहेब आणि त्यांची टीम यांनी आज कारवाई केली आहे शहरामध्ये. आणि अ, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी कमर्शियल सिलेंडर वापरायला पाहिजे त्यांनी, परंतु ते घरगुती सिलेंडरचा वापर करत होते, तर ते वा वापर करत असल्यामुळे ते जप्त करून या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि अशी आजपासून आमची मोहीम स्वरूपात रोज कारवाई करणार आहे. तरी मी आवाहन करते सर्वांना की ज्या ठिकाणी व्यावसायिक अ, दृष्ट्या वापर करत असेल तिथे व्यावसायिक सिलेंडर वापरावं, घरगुती सिलेंडरचा वापर करू नये.
आज आपण किती सिलेंडर जप्त केलेले आहेत आणि
सतरा सिलेंडर जप्त केलेले आहेत आणि ही कारवाई इथून पुढे चालूच राहील.
आणि यांना दंड कसा लावणार? आणि दंड कसा लावणार यांना?
अ, यांच्यावर क- कलेक्टर ऑफिसला यांचा क- आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला प्रस्ताव पाठवणार आहोत आणि हे जप्त करून त्यानंतर ते पुढची कारवाई केली जाईल.
कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव कलेक्टर साहेब.